विधानसभा निवडणुकीसाठी रत्नागिरीमध्ये आज बुधवारी सकाळपासूनच मतदानाला सर्वत्र उत्साहात प्रारंभ झाला. रत्नागिरीतील विविध मतदान केंद्रावर मतदारांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली आहे. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी सपत्नीक मतदान केले. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनीही सपत्नीक मतदानाचा आपला हक्क बजावला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई तसंच जिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. आज सकाळपासूनच इथल्या विविध मतदान केंद्रावर मतदारांनी मोठी गर्दी केली आहे. 266 रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार उदय सामंत, लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार किरण सामंत, त्यांच्या पत्नी वर्षा सामंत यांनी सकाळीच पाली येथील जिल्हा परिषद शाळेत जाऊन आपला मतदानाचा अधिकार बजावला. तर महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ माने यांनी पत्नी माधवी तसंच दोन्ही मुलं मिहीर आणि विराज यांच्या समवेत जिल्हा परिषद शाळा जाकीमिऱ्या येथे सहकुटुंब जाऊन मतदान केले.